नागपुरात झालेल्या है तय्यार हम रॅलीत नेहमीप्रमाणे काँग्रेसच्या चिरतरुण शहाजाद्यानं वाटेल ती मुक्ताफळं उधळली. म्हणे देशाला स्वातंत्र्य मिळालं ते केवळ काँग्रेसमुळेच. इथले राजे ब्रिटिशांसोबत संगनमतात होते. शिवरायांपासून ते पेशव्यांपर्यंत हिंदवी स्वराज्य इंग्रजांच्या विरोधात ठाम उभं होतं. राहुल गांधीनं स्वतःच्या बालिश वक्तव्यातून भारताच्या गौरवशाली इतिहासाचा अपमान केलाय. ज्या काँग्रेसच्या एकशे अडतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त है तय्यार हम रॅलीचा फ्लॉप शो राहुल गांधींनी नुकताच नागपुरात भरवला होता, त्या काँग्रेसची स्थापनाच मुळात ब्रिटिश अधिकाऱ्यानं केली होती. ॲलन ह्यूम या ब्रिटिश अधिकाऱ्यानं काँग्रेसची स्थापना केली. राहुल गांधी ज्या नेहरू गांधी घराण्याचं मोठेपण मिरवतात, तेच नेहरू घराणं ब्रिटिशांच्या, मुघलांच्या सेवेत राबत होतं. नेहरू घराण्याचे पूर्वज राज कौल हे काश्मीरहून दिल्लीला आले आणि मुघल सुलतानाच्या मर्जीतून त्यांना दिल्ली दरबारी जहागीर आणि हवेली मिळाली. लक्ष्मीनारायण नेहरू हे ईस्ट इंडिया कंपनीत क्लार्क म्हणून काम करत होते. लक्ष्मीनारायण नेहरूंचे पुत्र गंगाधर नेहरू हे दिल्लीचे शेवटचे कोतवाल होते. मुघल सुलतानाची खास मर्जी त्यांच्यावर होती. गंगाधर नेहरूंना तीन मुलं, बन्सीधर, नंदलाल आणि मोतीलाल. मोतीलाल नेहरू हे जवाहर नेहरूंचे वडील. गंगाधर नेहरूंचा मोठा मुलगा बन्सीधर नेहरू हे ब्रिटिश राजवटीत न्यायाधीश होते. पंडित नेहरू आणि ब्रिटिश यांचे संबंध तर जगजाहीर आहेतच. ज्या राहुल गांधींच्या पूर्वजांची ब्रिटिश आणि मुघलांची सेवा करण्यात आयुष्य गेली, त्या राहुल गांधीनं नागपुरात उधळलेली मुक्ताफळं पाहून असंच म्हणावं लागेल, बालिश बहु काँग्रेसी गुलामात बडबडला.